Vinesh Phogat Paris Olympics disqualification. Paris ऑलिम्पिकमध्ये Paris Olympics पन्नास किलो वजनी गटात अंतिम सामन्यापूर्वीच भारताचे कुस्तीपटू विनेश फोगटला अपात्र ठरवल्याने देशभरात खळबळ उडाली आहे. एकाच दिवसात जागतिक स्तरीय तीन कुस्तीपटूंचा पराभव करणारी विनेश फोगाट फक्त शंभर ग्रॅम वजन जास्त भरल्यामुळे ऑलिम्पिक स्पर्धेतून अपात्र झाली आहे. यामुळे आज विनेश सोबत संपूर्ण भारत देश भावूक झाला आहे. विनेश फोगाट पन्नास किलो वजन गटांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करत होती. कुस्ती या खेळामध्ये ऑलिम्पिक स्पर्धेत अंतिम सामन्यात पोहोचणारी ती पहिलीच महिला ठरली होती, परंतु पन्नास कि ग्रॅ पेक्षा फक्त शंभर ग्रॅम वजन जास्त भरल्यामुळे तिला पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेतून अपात्र ठरविण्यात आले आहे. अंतिम सामन्याच्या पहिल्या रात्री तिचे वजन बावन्न किलोग्रॅम भरले होते. यामुळे तिने संपूर्ण रात्र जागून काढली, वजन कमी करण्याचा प्रयत्न केला, रात्रभर व्यायाम केला व कोणत्याही प्रकारचा आहार घेतला नाही. रात्रभर वजन कमी करण्यासाठी खूप प्रयत्न केले व तिचे वजन कमीही झाले, परंतु ऐनवेळी फायनल सामन्यापूर्वी तिचे वजन फक्त शंभर ग्रॅमने जास्त भरले. यामुळे तिला ऑलिम्पिक स्पर्धेतून अपात्र ठरविण्यात आले असून आता या वजन गटांमध्ये फक्त सुवर्णपदक आणि कांस्य पदक देण्यात येणार आहे. कारण विनेश फोगाटला अपन करण्यात आल्यामुळे अंतिम सामना होणार नाही व यामुळे अमेरिकेच्या खेळाडूला अंतिम सामना न खेळता सुवर्णपदक मिळणार आहे. विनेश फोगाटला अपात्र ठरविण्याच्या निर्णयाविरोधात भारतीय संघाने अपील केले होते, परंतु ऑलिम्पिक फेडरेशनने हे अपील फेटाळले. यामुळे भारतीय कुस्तीपटू विनेश फोगाट अंतिम सामन्यात अपात्र ठरली. विनेश फोगाट अपात्र ठरल्याची बातमी तिला कळताच तिची प्रकृती अस्वस्थ झाली व तिला पॅरिस येथील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. सध्या तिची प्रकृती स्थिर आहे. अंतिम सामन्यात पोहोचूनही अपन ठरल्यामुळे विनेश फोगाटसह संपूर्ण भारत देश भावूक झाला आहे.